वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सावली हराबा रोडची दैन्यावस्था, शाळकरी विद्यार्थ्यांचा सावली सार्वजनिक बांधकाम विभाग समोर ठिय्या आंदोलन. सावली तालुक्यातील जीपगाव, लोंढोली, उसेगाव, साक्री, हरंबा या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. वाहन चालवताना कसरत करावी लागते. यामुळे एस टी महामंडळाची बस सेवा ठप्प करणार आहे म्हणून विद्यार्थ्यांना व पालकांना माहिती मिळाली होती. याप्रसंगी जीवगाव, हरंबा व बरेचसे खेड्यापाड्यातील येथील शेकडोच्या संख्येने शाळकरी मुलं चक्क सावली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर ठिय्या आंदोलन त्यांनी केलं आणि मोठा रोष व्यक्त केलाय. जोरदार नारेबाजी देखील करण्यात आली. विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता सावली शहरात व तालुक्याचे ठिकाण म्हणून शहराकडे धाव घ्यावी लागते. त्यांच्या मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था असेल तर विद्यार्थी कसे बरे शाळेत येणार? त्या विद्यार्थ्यांचा कोण बरं विचार करेल, असा प्रश्न पडला आहे. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना केव्हा पाझर फुटेल हे समजेनासं झालंय. या रस्त्याला कंटाळून चक्क विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम गाठून तिथे ठिय्या आंदोलन केलंय. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी असे म्हटले की लवकरच रस्त्याचं काम सुरू होईल आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटेल, असं आश्वासन त्यांनी दिलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.